नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवक आली एकशे पासष्ट क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे तीन हजार दोनशे दोन क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे तीनशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. मुंबई आवक आली आहे अकरा हजार सहाशे पंचावन्न क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये.